आज आपण पाहणार आहोत केरळमधील पारंपरिक खीर, यालाच पायसम असंही म्हटलं जातं. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं माहिती, यामध्ये जरासुद्धा तेल किंवा तुपाचा वापर केलेला नाहीये. तर चला वेळ न घालवता आपल्या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कप मुगाची डाळ दोन तासापूर्वी भिजवली होती आणि एक कप साबुदाणा मी चार ते पाच तासापूर्वी भिजवलेला आहे. दोघांचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मुगाच्या डाळीचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे आणि साबुदाणा जसं आपण खिचडीला भिजवतो त्याप्रमाणे भिजवून घ्यायचं आहे. भरपूर असे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, तुम्हाला जेवढे आवडतात त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि इथे मी नारळाचं दूध काढून घेतलं आहे. जे घट्ट दूध आहे ते हे आहे छोट्या वाटीतलं, तर ते आपल्याला सगळं शेवटी वापरायचं आहे आणि दुसऱ्यांदा जेव्हा आपण नारळाचं दूध काढू, हे मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ शिजवून घ्यायची आहे. साहित्य हे बेसिकच आहे, पण तेल आणि तुपाचा वापर अजिबात नाही आहे. इथे मी टोप घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे दुसऱ्यांदा आपण नारळाचं दूध काढलंय ना ते घ्यायचं आहे. ते थोडंसं पातळ आहे आणि गॅस अजून मी चालू नाही केलेला आहे. आणि यामध्येच मुगाची डाळ जी आहे ती पाणी काढून टाकून दिलेलं आहे आणि मुगाची डाळ आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायची आहे. अगदी छान आपण वरणाला जशी शिजवतो ना त्याप्रमाणे छान शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये मुगाची डाळ टाकल्यानंतर आपण आता छान हलवून घेऊयात याला आणि मग गॅस आपल्याला चालू करून घ्यायचा आहे. अगदी छान अशी मऊसूद होईपर्यंत डाळ ह्यात शिजवायची आहे आणि यामध्येच आपल्याला एक एक पदार्थ नंतर ॲड करत जायचे आहेत. तर इथे मी डाळ शिजवायला ठेवलेली आहे आणि डाळ शिजते तोपर्यंत आपण गप्पा मारूयात. ही छानशी रेसिपी माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये एक मॅडम आहे, शकुंतला मॅडम, त्यांनी सांगितलेली आहे. ॲक्च्युली मी त्यांना शकुंतला आईच बोलते. त्या आता रिटायर झालेल्या आहेत आणि इथे इंडियामध्ये त्या नाहीत राहत, बाहेरगावी राहतात त्या. पण त्यांनी फोनवरून मला ही रेसिपी गाईड केली आणि त्याप्रमाणे मी केलेली आहे. तर आता पाहू शकता छान डाळ आता शिजलेली आहे. याला छान चमच्याने घोटून घ्यायचं आणि आपला जो फिरका असतो ना आपण डाळ घोटण्याचा, त्याच्याने घोटलं तुम्ही तरीही चालेल. अगदी छान स्मॅश झाली पाहिजे. जेवढी ती छान स्मॅश होईल ना तेवढी चव त्याची अजून सुंदर येते. आता थोडंसं मी जो आपला फिरका असतो त्याच्याने थोडीशी घोटून घेते, म्हणजे छान त्याच्यामध्ये एक थिकनेस येतो. अतिशय सोपी रेसिपी आहे. त्यांनी मला फोनवरनं गाईड करूनसुद्धा मी एवढी छान बनवू शकते, तर तुम्हाला तर मी दाखवत आहे रेसिपी कशी बनवायची, तर तुम्ही नक्की करून पहा आणि कोणाकोणाला ही रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता आपली डाळ छान शिजलेली आहे आणि घोटूनसुद्धा झालेली आहे. तर आता साबुदाणा जो आहे तो यामध्ये आपण टाकून घेऊयात. जर तुम्हाला दूध जर नारळाचं कमी पडत असेल, तुम्ही थोडंसं पाणी टाकलं तरी देखील चालेल.
पण गरज तर नाही पडत, कारण आता पाहू शकता माझी पूर्ण डाळ जी आहे ना ती मी तेवढ्या दुधातच शिजवलेली आहे. आणि गॅस जो आहे तो अगदी स्लो ठेवायचा, गॅस थोडाही फास्ट नाही करायचा. खूप सुंदर रेसिपी तयार होणार आहे आपली. आणि केरळमधली ही पारंपरिक रेसिपी आहे. आता साबुदाणा टाकला, त्यानंतर गूळ टाकलेला आहे. गूळ आपल्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर ड्रायफ्रूट्स, तुम्हाला जे जे ड्रायफ्रूट्स आवडतील ती सगळी ड्रायफ्रूट्स टाका, कारण ही रेसिपी जी आहे ती फुल ऑफ ड्रायफ्रूटने भरलेली आहे. आणि काजू आणि बदाम जरासुद्धा तुपामध्ये टाकून भाजून वगैरे घ्यायची नाही, डायरेक्टली तुम्हाला ॲड करायचे आहेत. आणि गूळ जो आहे ना तो मी मोदकांना जो वापरते काळा गूळ पावडरचा, तोच मी वापरलेला आहे. त्याच्याने मोदकसुद्धा छान येतात आणि पायसमसुद्धा खूप सुंदर झालेला आहे. कोणत्याही गोड पदार्थाला किंचितसं मीठ टाकावं, त्यामुळे चिमूटभर मी आता मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, का तर खाली लागू नये त्यासाठी. पाहू शकता एवढे छान आणि सुगंध पण एवढा सुंदर येत होता ना, कारण मुगाची डाळ, नारळाचं दूध आणि त्याच्यामध्ये साबुदाणा, कॉम्बिनेशनच एक नंबर आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करून पहा. आणि सगळं जे आहे ना मिश्रण ते छान शिजवून द्यायचं, त्याच्याने त्याचा फ्लेवर जो आहे, त्याची चव आहे ती अजून एन्हान्स व्हायला मदत होते. आता यामध्ये वेलची पूड आणि जायफळची थोडीशी पूड मी अशी एकत्रच बारीक करते, तर ते आता मी ॲड केलेलं आहे. त्याच्याने तर अजूनच एवढी सुंदर सुगंध सुटला होता की मी कधी देवाला मी दाखवते नैवेद्य आणि कधी खाते असं झालं होतं. तर I hope तुम्हाला ही सुद्धा ही रेसिपी नक्की आवडली असेल. अगदी सोपी आहे, काहीसुद्धा तुम्हाला दुसरं त्याच्यामध्ये करायचं नाही आहे, फक्त स्टेप बाय स्टेप जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. आणि आता यामधला साबुदाणा पण छान शिजलेले आहे आणि सगळे ड्रायफ्रूटसुद्धा छान एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये जे घट्ट कोकोनटचं मिल्क होतं ते आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. दोन मिनटं हलवून लगेच आपला गॅस बंद करायचा आहे. आता पाहू शकता की गॅस मी बंद केलेला आहे आणि किती सुंदर दिसतसुद्धा आहे आणि टेस्ट तर एक नंबर ऑसम अशी टेस्ट होणार आहे. तर नक्की तुम्ही रेसिपी करून पहा. आणि आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहे. तर अशा प्रकारे आपला पायसम रेडी झालेला आहे. ही रेसिपी मी onamसाठी स्पेशली केली होती. तर रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.